युवक आहेत त्यांनी काम सुरू केलेलं आहे त्यांच्याबरोबर बरेच तरुण काल सभेला होते लोकांच्या दुःसा आहे त्यांनी समाजामध्ये पे नसावी एकमेकात टोकाची भावना नसावी सर्व समाज गुणागोविंदाने उभे राहावेत नांदावेत आणि आरक्षणाचा हक्क ज्याचा त्याला व्यवस्थित मिळावा ही त्याच्या मागची भूमिका योगेंद्र पवार जे आहेत त्यांना बारामतीतून उमेदवारी मिळण्याचे संकेत दिले जात आहेत त्यांना मिळेल का उमेदवार संकेत नाही ते युवक आहेत त्यांनी काम सुरू केलेलं आहे त्यांच्याबरोबर बरेच तरुण काल सभेला होते लोकांच्यात उत्साह आहे उमेदवारी ठरवण्याचं काम पवार साहेब करणार आहेत त्यामुळे त्याच्यावर मी काय बोललेलं महायुतीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये थोडासा आलेला आहे आणि आता फडणवीसांकडे सर्व जागा ठरवण्याचे अधिकार आलेले आहेत शिंदे गट आणि अजित पवार गटाचे काय नक्की चित्र असू शकतो सर्वाधिकार फडणवीसांकडे आले त्यांच्या पक्षाचे आले असतील तेव्हा भाजपच्या वतीनं ते या दोघांची चर्चा करणार असतील बसतील शेवटी सत्तेमुळं सगळ्या कॉम्प्रोमायजेस ते करणारच ना सत्ता टिकवण्यासाठी आणि महाराष्ट्रात परिस्थिती एवढी वाईट आहे त्यांची की सर्व केन मार्गाने एकमेकाला धरूनच ते राहतील ना पण मग ते जेवढ्या जागा देतील समाधान म्हणावं लागेल ते त्या दोन पक्षांवर अवलंबून आहे ना आपण कसं आहे कोणाला किती ताकद आहे बाकीचे फोर्सेस फार असतात नुसतंच जागा तुमची एवढी दिलेली आहे म्हणून चर्चा होती असं नाही बाकीचे प्रेशर्स असतात त्यामुळं काही गोष्टी नाही मान्य कराव्याच लागतं साहेब संजय शिरसे भेट योजनेवर हे अतिशय गंभीर आहे सरकारचे पैसे आहेत यांचे खिशात पैसे रवी राणाच्या खिशातले किंवा भाजपच्या आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या खिशातूनही पैसे देत नाही हे महाराष्ट्राच्या तिजोरीतून देत असणारे पैसे आहेत आणि ते पैसे परत घेण्याची भाषा बोलणं हा उद्दामपणा लोकशाहीमध्ये पैसे दिले तर आम्ही देतोय बऱ्या बोलाने आम्हाला मत द्या असा भ्रष्टाचार हा सरळ सरळपणाने दिसतोय लाडक्या अर्थात होते आणि गंभीर आहे मिश्किलपणा असला तरी हा जास्त गंभीर विषय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका